सुट्टीचं औचित्य साधून आम्ही निघालो पोटपूजेसाठी हॉटेल लोटस या ठिकाणी. सोलापूर मंगळवेढा हायवे, इंचगाव टोल नाक्याच्या अलीकड हॉटेल लोटस या. तू चल पुढं, मी येतो मागून, पण कॅमेरामॅनने मला पुढे ढकलले. तुम्हाला तर माहीत आहे, आपला विषय hard आहे. आत येताच मॅनेजरने welcome केले. भिंतीवरचे पोस्टर बघून मला समाधान वाटले. हॉटेल लोटसची अनलिमिटेड व्हेज थाळीची ऑर्डर केली आणि इंटेरियरचा आस्वाद घेत बसलो. इथं किचनमध्ये आलो तर वस्ताद भाकरी करत होता. तो तो थाप भाकरी मी त्या भट्टीपाशी वापरतो म्हणून तो सांगितलं. आणि जग हे बघा कसं बनवलं हातानं भाकरी. असं पीठ लावलं आणि टाकलं बघा आतमध्ये आणि बाहेर आलो, इन इंटरेचा आस्वाद घेत बसलो. हे बघा, लेकरांना खेळायला बाग आहे. अतिशय चांगली जोपासली आहे. अतिशय असं निसर्गरम्य वातावरण. आणि बघा, आमचं जेवण तयार झालं आता. हे बघा, या हॉटेलचं इंटेरियर आतनं, हॉटेल लोटस. ते ग्लास बघा कशी पालथी घातली ते बघा, कशी टांगली ते. फायनली आम्ही इथं जेवायला बसलो. बा आम्ही असं शेवभाजीचा आस्वाद घेतला. त्यानंतर राईस प्लेट मागवलं. अतिशय उत्कृष्ट असं जेवण झालं होतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा व चॅनलला सबस्क्राईब करा.